काही दिवसांच्या पूर्वी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी तमिळनाडूमधल्या चोलकालीन काही महत्त्वाच्या ठिकाणांना भेटी दिलेल्या होत्या, ज्याच्यामध्ये Thanjavur, Gangaikonda Cholapuram या महत्त्वाच्या चोलकालीन ठिकाणांचा त्यामध्ये समावेश होता. याबरोबरीनच चोल शासकांच्या पैकी राजाराज पहिला आणि राजेंद्र पहिला यांच्या भव्य पुतळ्यांचा उभारणीचा निर्णय पण त्या ठिकाणी त्या भेटीदरम्यान त्यांनी जाहीर केलेला होता. त्याच्या बरोबरीनच यावर्षी दक्षिणेमधला चोल काळामधला महत्त्वाचा शासक राजेंद्र पहिला जो आहे याच्या उत्तर भारतावरच्या प्रामुख्याने गंगा नदीच्या खोऱ्यावरच्या आक्रमणाला 1000 वर्षेही पूर्ण होत आहेत आणि त्यामुळं गेल्या काही दिवसांच्या मध्ये दक्षिण भारतामधल्या चोल घराण्याची चर्चा जी आहे ही आत्ता सुरू आहे. हे चोल घराणं कोण होतं, या घराण्यामध्ये राजाराज पहिला, राजेंद्र पहिला हे जे शासक होऊन गेलेले होते त्यांनी प्रामुख्यानं त्यांच्या राजवटीच्या काळामध्ये असं काय कर्तृत्व गाजवलेलं होतं की ज्याच्यामुळे त्यांची इतिहासामध्ये दक्षिण भारतातले महत्त्वाचे शासक म्हणून नोंद केली जाते आणि त्याच्याबरोबरच या चोल घराण्याचा दक्षिण भारताच्या इतिहासामधला नेमकं योगदान काय आहे तर त्याबद्दल आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. दक्षिण भारताचा जर इतिहास आपण बघितला तर प्रामुख्यानं चोल घराण्याचा उल्लेख आपल्याला दोन टप्प्यावरती आलेला दिसेल. पहिला महत्त्वाचा जो उल्लेख येतो तो येतो संगम साहित्यामध्ये आणि मग नंतर मध्ययुगाच्या सुरुवातीला चोल घराणं आपल्याला सत्तेमध्ये आलेलं आढळून येतं. हे जे मध्ययुगीन काळामध्ये चोल घराणं सत्तेमध्ये आलं, या घराण्याच्या अगोदर दक्षिण भारतामध्ये पल्लव घराण्याची राजवट होती. या घराण्यानं 9व्या शतकापर्यंत दक्षिण भारतावरती राज्य केलेलं होतं. कांचीपुरम हे त्यांच्या राजधानीचं खूप महत्त्वाचं एक ठिकाण आणि शिक्षणविषयक केंद्र होतं. त्याच्याबरोबरच ज्याला आपण द्रविड शैली म्हणतो या शैलीच्या विकासाच्या दृष्टीनं पल्लव घराण्याचा टप्पा हा आपल्याला महत्त्वाचा ठरलेला दिसून येतोय. या घराण्याची सत्ता कमकुवत झाल्यानंतर तुम्हाला दक्षिण भारतामध्ये चोल घराण्याचा उदय झालेला दिसून येईल. प्रामुख्यानं असं मानलं जातं की चोल काळामध्ये द्रविड संस्कृती जी आहे त्या संस्कृतीचा विकास हा सर्वोच्च टप्प्यावरती पोहोचलेला होता, पण त्याची पायाभरणी जी आहे ही आपल्याला पल्लव काळामध्ये झालेली दिसून येते. हे जे चोल घराणं आहे या घराण्याचा संस्थापक म्हणून आपल्याला विजयालय या शासकाचा उल्लेख येतो.
Thanjavur हे या चोल घराण्याच्या राजधानीचं महत्त्वाचं केंद्र होतं आणि या घराण्यामध्ये ज्या शासकांनी भारताच्या इतिहासामध्ये चोल घराण्याला एक महत्त्वाचं नाव मिळवून दिलं, या शासकांच्या यादीमध्ये आपल्याला राजाराज पहिला आणि राजेंद्र पहिला या शासकांचा प्रामुख्याने आपल्याला उल्लेख आलेला आढळून येतोय. या दोन्ही शासकांचा जर आपण कार्यकाळ बघितला, हा प्रामुख्याने आपल्याला 10व्या शतकाचा शेवटचा टप्पा व 11वं शतक हा त्यांच्या प्रामुख्यानं कार्यकाळाचा आपल्याला टप्पा म्हणून चोल इतिहासामध्ये आपण त्यांचा उल्लेख करू शकतो. या दोन शासकांनी दक्षिण भारतामधली एक प्रबळ सत्ता म्हणून आपल्याला चोल साम्राज्याचा विस्तार केला आणि त्याच्याबरोबरीनच आपल्याला या चोलांच्या राजवटीच्या काळामध्ये आपल्याला दक्षिण भारतीय संस्कृती जी आहे तर ते आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये विकसित झालेली दिसून येते. या दोन चोल शासकांच्या राजवटीचा जर आपण विचार केला तर या काळामध्ये दक्षिण भारतातील एक प्रबळ सत्ता म्हणून आपल्याला त्यांनी चोल राज्याला या दक्षिण भारताच्या राजकारणामध्ये एक महत्त्वाचं स्थान तुम्हाला मिळवून दिलेलं दिसून येईल. राजाराज पहिला याच्या काळामध्ये दक्षिण भारतामधल्या काही महत्त्वाच्या भूभागांच्यावरती, प्रदेशांच्यावरती त्याच्या काळामध्ये आक्रमणं केली गेली, ज्याच्यामध्ये श्रीलंकेचा उत्तरेकडचा भूभाग, त्याच्याबरोबरच मालदीव बेटं जे आहेत ही या राजाराज पहिला याच्या काळामध्ये आपल्याला ताब्यामध्ये घेतली गेली. प्रामुख्यानं समुद्र मार्गानं चालणारा जो व्यापार होता या व्यापाराच्या दृष्टीनं महत्त्वाची बंदरं आणि व्यापारी मार्ग जे आहेत हे ताब्यामध्ये ठेवणं आणि दक्षिण भारताच्या राजकारणामध्ये एक साम्राज्यवादी सत्ता म्हणून या चोल घराण्यांना पुढं आणणं याच्यामध्ये या शासकाचं खूप महत्त्वाचं योगदान होतं. त्याच्यानंतर त्याचा मुलगा राजेंद्र पहिला हा सत्तेमध्ये आला आणि आपल्या वडिलांचं आक्रमक सत्ता विस्ताराचं जे धोरण आहे हे धोरण त्यानं पुढं चालवलं. त्याच्या काळामधल्या सत्ता विस्ताराच्या दृष्टीनं त्यानं जी आक्रमणं केली, युद्ध मोहिमा हातामध्ये घेतल्या, तर त्याच्यामध्ये दक्षिणेमधली प्रामुख्यानं श्रीलंकेवरती मिळवलेल्या विजयाबद्दलची आपल्याला त्याच्या आक्रमक सैन्य मोहिमामधली एक मोहीम म्हणून आपण त्याची नोंद घेऊ शकतो. त्याच्याबरोबरच अंदमान निकोबार ही बेटं त्याच्या काळामध्ये आपल्याला चोल सत्तेच्या प्रभावाखाली आली. त्याच्याशिवाय प्रामुख्यानं श्रीविजय साम्राज्य की ज्याच्यामध्ये आजच्या जावा, सुमात्रा या बेटांच्या आजूबाजूचा जो प्रदेश आहे हा प्रदेश पण चीनशी चालणाऱ्या व्यापारामुळं खूप महत्त्वाचा होता. हाही प्रदेश आपल्याला त्याच्या काळामध्ये आपल्या वर्चस्वाखाली चोल शासकांनी आणलेला दिसून येतो आणि या सागरी सत्ता विस्तारामुळं प्रामुख्यानं राजेंद्र पहिला याच्या काळामधल्या या मोहिमांच्यामुळं त्याचा गौरव करत असताना असं मानलं जातं की त्याच्या काळामध्ये बंगालचा उपसागर जो आहे याचं रूपांतरण एका तलावामध्ये झालेलं होतं. त्याच्याशिवाय त्याच्या काळामध्ये आपल्याला दुसरी महत्त्वाची जी मोहीम हातामध्ये घेतलेली होती तर त्यामध्ये गंगा नदीवरील खोऱ्याच्या विजयाबद्दल आपण उल्लेख करू शकतो. प्रामुख्यानं बंगाल बिहार हा प्रदेश आणि तिथपर्यंत त्याची ही सैन्य मोहीम पोहोचलेली होती. ही मोहीम आर्थिक कारणांच्या पेक्षा राजकीय कारणांच्यासाठी जास्त महत्त्वाची मानली जाते. प्राचीन काळाच्या शेवटी उत्तर भारतामध्ये गुप्त घराण्याची सत्ता होती. या घराण्यामधला एक महत्त्वाचा शासक समुद्रगुप्तनं दक्षिण भारतावरती आक्रमण केलेलं होतं आणि हे आक्रमण पूर्व किनारपट्टीच्या प्रदेशातून आपल्याला झालेलं दिसून येतं. आणि राजेंद्र पहिला यानं प्रामुख्यानं तोच मार्ग होता की जो उत्तर भारतावरती गंगा नदीच्या खोऱ्यावरती आक्रमणासाठी आपल्याला स्वीकारलेला दिसून येतो. ज्या दोन शासकांच्या भव्य पुतळ्यांच्या उभारणीचा आता आपण उल्लेख केला तर हे दोन शासक की ज्याच्यामध्ये राजाराज पहिला आणि त्याच्याबरोबरीनं राजेंद्र पहिला या दोन महत्त्वाच्या शासकांनी चोलांना दक्षिण भारतामधले एक प्रबळ सत्ता आपल्याला बनवलेली दिसून येते. फक्त सत्ता विस्तार, फक्त युद्ध मोहिमा किंवा राज्यविस्तार यांच्यासाठी चोल काळ हा महत्त्वाचा मानला जात नाही. त्याच्याबरोबरच दक्षिण भारतामधली ज्याला आपण द्रविड मंदिर शैली म्हणतो तिचा विकास ही चोल काळामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात झालेला दिसून येतो. Thanjavur या ठिकाणचं बृहदेश्वर मंदिर, त्याच्यानंतर Gangaikonda Cholapuram या ठिकाणी बांधलेली मंदिर हे आपल्याला द्रविड वास्तुशैलीची खूप महत्त्वाची उदाहरणं आहेत की ज्याच्यामध्ये आपण भव्यता आणि त्याचबरोबरीनं या द्रविड वास्तुशैलीचे असणारे वैशिष्ट्य यांचं आपल्याला संमिश्रण बघता येतं. त्याच्याशिवाय चोल काळामधली कांस्य किंवा ब्रॉन्झमधली मूर्तिकला जी आहे ही पण खूप महत्त्वाची मानली जाते आणि भारतीय मूर्तिकलेमधला सुबकता आणि सौंदर्याच्या दृष्टीनं आपल्याला या चोल काळामधल्या मूर्तिकलेचा आपण उल्लेख करू शकतो. त्याच्याशिवाय आपल्याला चोल काळ हा प्रशासनाच्या दृष्टीनं पण आपल्याला महत्त्वाचा टप्पा ठरतो. एका बाजूला अशा पद्धतीचं साम्राज्य चोलांनी उभं केलेलं असतानाच आपल्याला या चोल शासकांनी आपल्या राजवटीच्या काळामध्ये भूमी सर्वेक्षण करणं, त्याच्याबरोबरीनच पाणी पुरवठ्यासाठी आपल्याला कालव्यांचं खोदकाम करणं, बांधकाम करणं आणि त्याच्याशिवाय प्रामुख्यानं ग्राम प्रशासनासाठी काम करणाऱ्या ग्रामसभांना त्यांनी दिलेली स्वायत्तता हाही चोल काळामधल्या इतिहासाचा खूप महत्त्वाचा एक पैलू आहे. दक्षिण भारताच्या इतिहासामधला चोल काळ हा एक सुवर्णयुगाचा टप्पा होता. अशा पद्धतीनं के. ए. निळकंठ शास्त्री यांनी या चोल काळाचा आपल्याला गौरव केलेला दिसून येतो. त्यांच्या या मताबद्दल वादविवाद जरी असले तरी पण दक्षिण भारताच्या आणि भारताच्या एकूणच इतिहासामध्ये चोलांचं योगदान जे आहे हे अत्यंत महत्त्वाचं मानलं गेलेलं आपल्याला दिसून येईल. यासारख्या माहितीपर व्हिडिओसाठी व त्याचबरोबरीनं UPSC आणि MPSC कडून घेतल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या परीक्षांच्या तयारीबद्दल आणि त्या परीक्षांच्या तयारीसाठीच्या ज्या घेतल्या जाणाऱ्या बॅचेस आहेत याबद्दल माहिती घेण्यासाठी युनिक अकॅडमीच्या यूट्यूब चॅनल आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.